seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण हवामानात काही बदल बघतो आहोत. पहिला बदल म्हणजे आपल्याला या ठिकाणी बंगालच्या उपसागराच्या भागात अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक नवीन सिस्टम विकसित होण्यासाठी अनुकूल परिस्थिती बघायला मिळते आहे. तर जे तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आहे त्यामुळे अजून देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागांमध्ये पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे. मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण आपण जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला स्पष्टपणे गुजरातवर एक तीव्र पावसाचं क्षेत्र तयार झाल्याचं या ठिकाणी स्पष्ट जाणवत आहे आणि एक तीव्र कमी दाबाचं क्षेत्र येथे विकसित आहे. थोडं उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही पश्चिमी भागात मेघगर्जना देखील होते आहे. पूर्व विदर्भाच्याही काही भागामध्ये मेघगर्जना आहे आणि महाराष्ट्रात बहुतांश भागांनी मान्सून सरी देखील तीव्र झालेल्या आहेत कोकण किनारपट्टीसहित. त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस होतोय. आपण बघतो की भारतामध्ये जर विचार केला तर मेघगर्जना वाढलेली आहे आणि याचाच अर्थ असा होतो की भविष्यामध्ये मान्सूनच्या परतीचा प्रवासाला अनुकूल वातावरण आता तयार होत जाईल. आपण जर स्कायमेटचा सात तारखेचा अंदाज बघितला तर थोडं विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. तीच पद्धत कोकणामध्ये देखील आहे. त्यामुळं हलकं पावसाळी वातावरण उद्या राहील. मात्र आठ तारखेपासून महाराष्ट्रातला पाऊस केवळ दक्षिण कोकणातील थोड्याफार भागात आणि गडचिरोलीमध्ये असणारे, बाकी थोडीफार ढगाळ परिस्थिती कुठेतरी असेल, परंतु महाराष्ट्रात मोठी उघडीप तयार होणार आहे. थोडं विदर्भाचा अपवाद वगळता महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण नऊ तारखेला विशेष असणार नाही. दहा तारखेला देखील थोडं नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या भागातच पाऊस असेल, बाकी विशेष पावसाचं वातावरण महाराष्ट्रात असणार नाही. अकरा तारखेला विशेष पावसाळी वातावरण नाही आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार बारा तारखेलाही विशेष पावसाळी वातावरण नाही. आपण जी एफ एसचा जर अंदाज बघितला, थोडं उद्या उत्तर कोकणाचा थोडा भाग आणि थोडा नाशिक पश्चिमचा भाग जर सोडला तर फार पावसाळी वातावरण महाराष्ट्रात असणार नाही. परंतु पूर्व विदर्भामध्ये थोडं जी एफ एसने पावसाचा अंदाज दिला आहे, म्हणजे विदर्भात स्थानिक वातावरण असू शकतं. थोडं विदर्भाच्या उत्तरेकडून आणि उत्तर महाराष्ट्राच्या थोडं उत्तरी भागात स्थानिक वातावरण राहिलं तर राहील, अन्यथा आठ तारखेपासून पाऊस बहुतांश उघडतोय. दहा तारखेला थोडं मराठवाड्याच्या भागामध्ये स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. अकरा तारखेला थोडं जास्त वातावरण आपल्याला मराठवाड्यामध्ये दिसतंय, परंतु हे स्थानिक वातावरणाशीच पोषक आहे.
बारालाही फारसं पावसाळी वातावरण नाही आहे. तेरालाही विशेष वातावरण नाही. चौदाला थोडं वातावरण विदर्भ मराठवाड्याच्या दक्षिणी भागातून सुरू होईल. आज पहिल्यांदा पंधरा तारखेला जी एफ एस मॉडेलने विदर्भ मराठवाड्यात पावसाचा अंदाज दिला आहे. पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिला आहे. सोळा तारखेला देखील दक्षिण मराठवाडा, पूर्व विदर्भ, महाराष्ट्रात एकूणच पावसास पुन्हा अनुकूल स्थिती सोळा तारखेला जी एफ एसने दाखवली आहे. उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्रात जरी हलकी परिस्थिती पुढील दोन दिवस म्हणजे सात तारखेपर्यंत दाखवली असली तरी तिचा जोर आता कमी होण्याची शक्यता आहे. चौदा तारखेनंतर पुन्हा एकदा बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून पावसाचं अनुकूल वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. पंधरा सोळा तारखेला महाराष्ट्रात पुन्हा जोरदार पावसाचा अंदाज निर्माण होतोय. आजच्या अंदाजानुसार सतरा अठरा तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच विभागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आज मात्र महाराष्ट्रातील पावसाची परिस्थिती अधिक तीव्र राहील असा अंदाज देण्यात आला आहे. बाकी मॉडेलने जरी उत्तर महाराष्ट्रातला पाऊस उघडेल असं सांगितलं तरी E C M W F मॉडेलने उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात उद्या देखील आणि पूर्व विदर्भात देखील पावसाचा अंदाज दिला आहे. आठ तारखेपासून महाराष्ट्रातील पाऊस उघडणार आहे. नऊ आणि दहा तारखेला थोडं चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, नांदेड या भागात पावसाची शक्यता आहे. अकरा तारखेला याच जिल्ह्यात पाऊस असेल, मात्र तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटकच्या काही भागात पावसाचा जोर वाढणार आहे. अतिवृष्टीची प्रभाव प्रभावी प्रणाली इथे विकसित होईल. तेरा तारखेला महाराष्ट्रात मुसळधार पावसाला खास करून सुरुवात होणार आहे पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भामध्ये. चौदा तारखेपासून महाराष्ट्रात खास करून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ या भागात मुसळधार पावसाला सुरुवात होईल. पंधरा तारखेलाही महाराष्ट्राच्या खास करून पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण कोकण या विभागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. काही विभागात अतिवृष्टी होऊ शकते. सोळा तारखेला हे क्षेत्र बऱ्याच अंशाने मध्य महाराष्ट्र आणि कोकण, उत्तर महाराष्ट्राकडे सरकणार आहे, परंतु महाराष्ट्रात पाऊस चालू असेल. अतिवृष्टीचा जोर थोडाफार जरी कमी झाला तरी महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात जोरदार पावसाळी परिस्थिती राहणार आहे. अठरा तारखेलाही विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती कायम आहे. एकोणीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण कायम आहे.
मात्र हे पावसाळी वातावरण भाग बदलत असणार आहे. मात्र विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र बहुतांश ठिकाणी हा पाऊस पडणार आहे. वीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये पावसाची अनुकूल स्थिती आहे. महाराष्ट्रात अतिवृष्टीची शक्यता कायम असून काय परिस्थिती बदलते ते आपल्याला आत्ता बघायचं आहे. आपण जर उद्याचा सात तारखेचा अंदाज बघितला तर थोडं नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, धुळे या जिल्ह्याच्या काही भागात अजूनही पावसाची शक्यता आहे. थोडं पूर्व विदर्भात देखील पावसाळी परिस्थिती असू शकते असा देखील अंदाज आहे. आणि आत्ताच्या अंदाजानुसार तर आपण बघतो की थोडं अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना याही भागात सुद्धा पावसाळी वातावरण होऊ शकतं. अगदी अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये. आठ तारखेला कोकणासहित पावसाचा प्रभाव कमी होईल. पूर्व विदर्भात पाऊस राहणार आहे. नऊ तारखेला लातूर, नांदेड, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, हिंगोली या काही भागात पावसाचा अंदाज आहे. दहा तारखेला याच जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. अकरा तारखेला देखील याच जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. बारा तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र किंवा चक्राकार स्थिती महाराष्ट्राच्या दिशेने सरकू लागेल. लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात पावसाला सुरुवात होईल. तेरा तारखेला पावसाची तीव्रता वाढणार आहे. यामध्ये आपण बघतो की संपूर्ण विदर्भ आणि मराठवाड्याच्या मोठ्या भागात मोठे पाऊस सुरू होणार आहे. चौदा तारखेला विदर्भाच्या पूर्व भागातून पाऊस जरी कमी झाला तरी उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या भागात पावसाचा जोर वाढणार आहे. पंधरा तारखेला कमी दाबाचं क्षेत्र हे मराठवाड्यावर असणार आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, संपूर्ण घाटमाथा आणि संपूर्ण कोकणासहित उत्तर महाराष्ट्रापर्यंत पावसाचा जोर वाढणार आहे. सोळा तारखेला देखील महाराष्ट्रात तीव्र पावसाची प्रणाली सक्रिय राहणार आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. सतरा तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ सर्व भागात पावसाचा जोर कायम राहणार आहे. अठरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात जोरदार पाऊस म्हणजे पावसाचा जोर कायम असणार आहे. आज एकोणीस तारखेला देखील तीव्र पावसाली पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये दाखवली जाते आणि याचं मुख्य कारण आहे की बंगालच्या उपसागरातून येणारे वारे आणि अरबी समुद्रातून येणारे वारे या दोघांचा जो एकत्रित प्रभाव आहे तो महाराष्ट्रावर असणार आहे.
आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे वीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम आहे. त्यामुळे एकूण आपण वीस तारखेपर्यंतचा जर अंदाज बघितला तर चौदा पंधरा तारखेपासून सुरू होणारा पाऊस सातत्याने महाराष्ट्रात जर पडला तर केवळ सरासरीच नाही तर ती अतिवृष्टी होईल आणि महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती निर्माण होणार आहे, कारण शंभर टक्के पाणीसाठे भरलेले आहेत. संपूर्ण पाण्यासाठ्यातून पुन्हा विसर्ग करावा लागेल आणि पुन्हा पूर परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.